वाढवण पोर्टच्या स्किलिंग संदर्भात आज अ, कार्यक्रम या ठिकाणी अ, ठेवण्यात आला जे एन पी एला, तर अ, काय सांगाल तुम्ही?
कसं आहे की आपण वाढवण प्रकल्पाचं जेव्हा आपण सुरुवात केली होती आणि जेव्हा स्थानिक लोकांशी आपण बोलत होतो, त्यावेळेस सगळ्या स्थानिकांचा एकच प्रश्न असायचा की आम्हाला रोजगार कसा मिळेल. तर आम्ही असं तेव्हाच सांगत होतो की जेव्हा प्रकल्प सुरू होईल त्याच्या आधी आपण कौशल्य सुरू चा प्रोग्राम सुरू करू, जेणेकरून स्थानिकांना कौशल्य देऊ, जेणेकरून जेव्हा बांधकामाच्या वेळेस किंवा नंतरही जेव्हा कौशल्य असलेलं मनुष्यबळ लागेल तेव्हा लोकल लोकांकडे ते असलं पाहिजे. नाहीतर काय होईल की जे लोक येतील ते प्रायव्हेट लोक असतील, ते म्हणतील आमच्याकडे तर काम आहे पण तुमच्याकडे कौशल्य नाही. तर ही एक नेहमीची जी एक प्रॉब्लेम असतो हा नेहमीचा, जेव्हा एखादा रो नवा प्रकल्प येतो तर स्थानिक त्याच्यातून वगळले जातात, का त्यांच्याकडे कौशल्य नाही. तर हे इथे होऊ नये म्हणून याची खबरदारी आम्ही घेतली आणि प्रकल्प सुरू व्हायला तर पाच वर्ष आहे, पण बांधकाम पुढच्या दोन तीन महिन्यात सुरू होतंय, त्याच्या आधी स्थानिक लोकांना रोजगार मिळावा म्हणून हे कौशल्याचे कार्यक्रम आपण सुरू केले.
वाढवण बंदर संदर्भात सर अ, मोठ्या प्रमाणात विरोध होतोय एकीकडे आणि अशा अवस्थेत आता कामाला सुरुवात होते, अ, नक्की आता विरोध कमी झालाय का?
कसं आहे की तुम्ही पत्रकार आहात, याबाबत तुम्ही जास्त भाष्य करू शकता, पण मला असं वाटतं की पाच वर्षापूर्वी जी स्थिती होती ती संपूर्णपणे पलटली. म्हणजे नव्याण्णव टक्के विरोध हा कमी झालेला आहे, उलट सकारात्मक आहेत लोक. शून्य झालाय असं तर मी पण म्हणत नाही, एखादा टक्का दोन टक्का विरोध तर असणारच आहे. महाराष्ट्र भारतात लोकशाही आहे आणि प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे. पण मला एवढंच म्हणायचं आहे की जे कोणी विरोधक आहे, ज्यांच्या मनात आजही किंतु आहे, त्याच्यासाठी आमचे दरवाजे कायम उघडे आहेत, त्यांनी यावं, चर्चा करावं. कारण की जे जे त्यांच्या मनातले जे किंतु होते, प्रश्न होते, ते सगळे आम्ही निकालात काढले. वाढवणमुळे कोणतंही विस्थापन किंवा पूर किंवा कोणती एखादी रिफायनरी याचा कोणताही प्रस्ताव नाही. स्थानिक जे आपलं शंखोदर आहेत धार्मिक स्थळ, त्यालाही काही धक्का पोहोचणार नाही. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींचं निरसन झाल्यावर तसं पाहिलं तर विरोधाला असं काही कारण शिल्लक नाहीये, परंतु तरीसुद्धा काही शंका असतील तर आपल्या मार्फत मी ज्यांच्या शंका आहेत त्यांना सांगू इच्छितो की त्यांनी सांगावं, जिथे पाहिजे तिथे आम्ही चर्चा करायला तयार आहोत, जेणेकरून सगळ्यांच्या सहकार्याने आणि अतिशय उत्कृष्टरित्या याचं काम आपण पुढे घेऊन जाऊ, जेणेकरून स्थानिक लोकांना याचा फायदा व्हावा आणि देशासाठी जागतिक दर्जाचं असं एक कार्यक्षम आणि ज्याला आपण ग्रीन असं बंदर आपण तयार करू शकतो.
सर, शेवटचा प्रश्न, आजपासून अ, रस्त्याच्या कामाला म्हणजे जे वाढवण बंदर होणार आहे, पोर्ट होणार आहे, त्याच्यासाठी जमीन म्हणजे जो रस्ता पाहिजे त्याच्यासाठी अधिग्रहणाला सुरुवात झालेली आहे, अ, मोजणीला सुरुवात झालेली आहे रस्त्याचं, काय सांगाल?
कसं आहे की याच्यामध्ये जी जमीन लागणार आहे ती फक्त रस्त्याला लागणार आहे आणि ती का लागते की कारण की आम्हाला लोकल रस्ते वापरायचे नाही, कारण की त्या रस्त्यांना आम्हाला गर्दी करायची नाही. हे लोकांच्या हिताचंच आहे. नाहीतर तीन हजार रुपये खर्च करून हा रस्ता बनवायचं कारण काय? रस्ते आहेत ना, तव्या जंक्शनला लागणारे अजूनही रस्ते आहेत, परंतु स्थानिक लोकांना आम्हाला कोणत्याही प्रकारे बोज टाकायचा नाही, म्हणून इंडिपेंडंट रस्ता हा तयार होणार आहे आणि तो स्थानिक लोकही वापरू शकतील. आज तुम्ही जर बघितलं तर तव्यामधून मध्ये जाताना जिथे वीस वीस किलोमीटरला तुम्हाला दोन दोन तास लागतात, कारण की छोटे छोटे रस्ते, हा ॲक्सेस रोड तयार झाला तर तुम्हीही वापराल आणि तुम्हाला तो जायला तुम्हाला पंधरा मिनिटात तुम्ही तवा जंक्शनला जाऊ शकतात, एक्सप्रेस वेला लागू शकतात आणि आमचे कंटेनर तुमच्या पालघरवासियांना त्रास देणार नाही, म्हणून हा रस्त्याची निर्मिती आहे. आणि त्यासाठी ज्यांच्या जमिनी जाणार आहे त्यांना योग्य मोबदला मिळणार आहे, त्याच्यामुळे याला विरोधाचा काही कारण नाही, तसाही विरोध नाहीये, लोक आनंदाने जमीन द्यायला तयार आहेत.
आहेत. थोडाफार प्र-, प्रतिरोध होईल सुद्धा, कारण विकासाच्या मार्गामध्ये जेव्हा स्थित्यंतर घडतात तेव्हा थोडा प्रतिरोध होतो, तो स्वाभाविक आहे, तो होईल देखील. आमचे लोक कोर्टात देखील जातील, काहींवर लाठीमार देखील होईल, हे आम्ही सहन करू. एवढीच एक शेवटची अपेक्षा आहे की आमच्या भूमिपुत्रांना न्याय मिळेल. म्हणजे देशाचा विकास प्रगती आपल्या जागी, पण आमच्या भूमिपुत्रांसाठीचा न्याय सर्वोच्च स्थानी असला पाहिजे, एवढीच एक अपेक्षा या ठिकाणी तुमच्याकडून व्यक्त करतो आणि निश्चितच तुम्ही याची शाश्वत आम्हाला द्याल अशी आशा इथे व्यक्त करतो.